तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Pokale hitech farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, काल आपण सोलार ट्रॅप इन्स्टॉल केला आहे, त्याच्यामध्ये आपण लिव्हर देखील लावलेले होते. आज आपण पाहत आहोत आपल्या ट्रॅपमध्ये आपल्याला पतंग, पाकोळी हे जमा झालेले बघायला मिळत आहे, ज्याच्यामुळे आपल्या अळीचा प्रादुर्भाव कमी प्रमाणात होत आहे. तर मित्रांनो, आपल्या वांग्याला आज 70 दिवस पूर्ण झाले आहेत. आपल्या वांग्याचे 2 तोडे देखील पूर्ण झालेले आहेत. सध्या रेट जर 25-30 रुपये रेट चालू आहेत वांग्याला. तसं माल पण सुपर क्वालिटीचा आहे, कारण की व्हरायटीच पंचगंगा सुपर गौरव आहे. तर मागील 8 दिवसामध्ये सोलर ट्रॅप इन्स्टॉल करण्यापूर्वी खूप अळीचा प्रादुर्भाव दिसत होता, पण आपण 1-2 स्प्रे घेतले होते की ज्याच्यामध्ये आपण PIA कंपनीचं बोरोफ्रिया हे कीटकनाशक आणि त्याच्यासोबत एक पांढऱ्या माशीसाठी आपण पेगासस हे वापरलं होतं. या दोन्हीचं कॉम्बिनेशन घेऊन आपण एक स्प्रे घेतला होता. आता फुल सेटिंगसुद्धा भरपूर आहे आत्ताच्या या, पण हे ढगाळ वातावरण आहे, त्याच्यामुळे अळीचा प्रादुर्भाव जास्त होतो किंवा शेंडाळीचा प्रादुर्भाव जास्त होतो. अशासाठी आपण हा सोलर ट्रॅप इन्स्टॉल केलेला आहे, जेणेकरून जे पतंग वगैरे असतील ते त्याच्यामध्ये अडकतील आणि आपल्या वांगी पिकामध्ये अळीचा प्रादुर्भाव कमी होईल. हा प्लॉट आपण पूर्णपणे बेसल डोसवर आणलेला आहे. त्याला एकही लिक्विड खत न देता आपण आत्ताच्या स्थितीला असा प्लॉट आणलेला आहे. सध्या रेट कमी असल्यामुळं जास्त आपण खर्च देखील करत नाहीत. फक्त 2 बेसल डोस झालेले आहेत 70 दिवसामध्ये आणि अशी प्लॉटची कंडिशन आहे. बदमाशी देखील चांगल्या प्रमाणात आलेली आहे सेटिंगसाठी. जर मित्रांनो आपल्या वांगे जर किडले तर ते तोडून प्लॉटमध्ये न टाकता त्याला जरा लांब थोडा खड्डा करून त्याच्यामध्ये ते टाकून दिलं पाहिजे. जर आपण तेच वांगे प्लॉटमध्ये तोडून टाकले तर अळीचा प्रादुर्भाव जास्त वाढू शकतो. त्यामुळं आपले जे खराब झालेले किडलेले वांगे आहेत ते प्लॉटच्या बाजूला देखील न टाकता एक दूरवर खड्डा घेऊन त्याच्यामध्ये आपण ते टाकले पाहिजेत, जेणेकरून आपला अळीचा प्रादुर्भाव कमी देखील होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.